ज्ञानोबारायांनी त्याच्यावर व्याख्यान केलेलं आहे. आचार्योपासनम शौचम स्थैर्यम आत्मविनिग्रह. या आचार्योपासनीवर ज्ञानोबारायांनी जेवढ्या ओव्या खर्च केलेल्या आहेत, एवढ्या श्रीमद भगवद्गीतेच्या 700 श्लोकांच्या कोणत्याच पदावर इतक्या ओव्या वापरल्या नाही ज्ञानोबारायांनी. ज्ञानोबारायांची आचार्योपासनी बघा तुम्ही, निक्षून बघा ज्ञानोबारायांनी कशी आचार्योपासनी सांगितलेली. तिथे आचार्योपासनी सांगत असताना मी माझ्या गुरूंची सेवा जिवंत असताना करेन यात नवल नाही, पण मेल्यावर सुद्धा मी गुरूंची सेवा करेन, कशी करेन याची ओळख देत असताना ज्ञानोबाराय म्हणतात, जई गावी गुरूंचा देश, माझ्या गुरूंचा देश जिथं आहे तिथं जे आकाश आहे ते आकाशी अवकाश मिळवीन मी. ज्ञानोबाराय म्हणतात. म्हणजे माझं शरीर पांचभौतिक तत्वाने बनलेलं आहे. या पांचभौतिक तत्वामध्ये पाचवं महाभूत म्हणजे आकाश सुद्धा आहे. पण माझ्या शरीरातलं आकाश मेल्यानंतर मी वायाला जाऊ देणार नाही. जिथे माझे गुरुजन आहेत श्री सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज, त्यांच्या ठिकाणी माझा आकाश त्या महाकाशात मिळवायला पाठवीन. म्हणजे माझ्या ठिकाणी असलेल्या पांचभौतिक आकाशापैकी त्या आकाशावर जर माझी कमांड नसेल, माझं नियंत्रण नसेल, तर मेल्यानंतर माझ्या आकाशानं कुठं जावं हे मी कसं ठरवेन? पण ज्ञानोबाराय ठरवतात. याचा अर्थ महाभूत आहे आकाश, महाभूत म्हणजे संसार. आकाश नावाच्या महाभूतात्मक संसाराला जिंकणारे ज्ञानोबाराय आहेत का नाही बोला तुम्ही. याचाच अर्थ आहे ज्ञानोबाराय पंचमहाभूतातील आकाशाला, आपल्या ठिकाणी निर्मित आकाशाला माझ्या गुरूंच्या सेवेला मी पाठवीन अशा प्रकारे प्रतिज्ञा करतात. म्हणजे त्या महाकाशावर ज्ञानोबारायांची सत्ता चालते. का चालते? कारण त्याला ज्ञानोबारायांनी जिंकलंय म्हणून ज्ञानोबारायांची त्याच्यावर सत्ता चालते. आणि म्हणून अशा प्रकारे पांचभौतिक पदार्थ विशेष यह सह संसार, या पांचभौतिक पसाऱ्याला संसार म्हणतात. याला तुम्ही सुद्धा जिंकू शकता आणि जिंका, हा उपदेश तुकोबाराय या अभंगाच्या प्रथम.
जिंकावा संसार, जिंकावा संसार, जिंकावा संसार, जिंकावा संसार, जिंकावा संसार, जिंकावा संसार, जिंकावा संसार.
बोला बोला.
Vithoba Rakhumai, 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 Vithoba Rakhumai.